दिल्लीमधील लाल किल्ल्याजवळ झालेल्या कार बॉम्बस्फोटाच्या तपासाला आता एक महत्त्वाचं डिजिटल वळण मिळालेलं आहे. या हल्ल्यामधील संशयितांनी गोपनीयतेसाठी ओळखल्या जाणाऱ्या स्विस मेसेजिंग ॲप्लिकेशन थ्रीमाचा वापर केल्याचं तपासामध्ये समोर आलंय आणि या ॲप्लिकेशनची अत्यंत मजबूत एन्क्रिप्शन प्रणाली आणि युजरची ओळख लपवण्याची क्षमता यामुळे तपास अधिकाऱ्यांसाठी हे प्रकरण अधिक गुंतागुंतीचं बनलेलं आहे. हरियाणामधील फरीदाबादच्या अल-फला विद्यापीठाशी संबंधित असलेल्या 3 डॉक्टर्सने डॉक्टर उमर उन नबी, डॉक्टर मुजम्मिल गणाई आणि डॉक्टर शाहीन शहीद या ॲपचा वापर करून संपूर्ण कट रचल्याचा तपास यंत्रणांचा दावा आहे. दिल्लीमधील लाल किल्ल्याजवळ झालेल्या कार स्फोटामधील मृतांची संख्या आता 15वर पोहोचली असल्याची माहिती दिल्ली पोलिसांनी दिली आहे. या प्रचंड स्फोटामध्ये प्रत्येक निरपराध नागरिकाचा मृत्यू झालेला असून या परिसरामध्ये भीती आणि गोंधळाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सुरक्षा यंत्रणा सतर्क झालेल्या असून पोलिसांचा तपासही वेगानं सुरू आहे. स्फोटाचं कारण, स्फोटकाचा प्रकार आणि संभाव्य कटाचा शोध घेण्यासाठी विविध तपास पथकं नियुक्त करण्यात आली आहेत. तर राजधानीमध्ये तणाव कायम असून महत्त्वाच्या ठिकाणी सुरक्षा वाढवली गेली आहे. दिल्ली पोलिसांनी फरीदाबाद दहशतवादी मॉड्यूल प्रकरणाच्या चौकशी संदर्भात अल-फला विद्यापीठाचे अध्यक्ष जावेद अहमद सिद्दीकी यांना 2 समन्स बजावलेत. विद्यापीठामधील अनियमितता आणि संबंधित व्यक्तींच्या हालचाली स्पष्ट करण्यासाठी त्यांचं महत्त्वाचं विधान आहे. कारण की विद्यापीठातील फसवणूक आणि बनावटगिरीच्या आरोपांनंतर पोलिसांनी विद्यापीठाविरुद्ध 2 FIR दाखल केलेले आहेत. विद्यापीठ अनुदान आयोग आणि नॅककडून गंभीर त्रुटी आढळून आल्या आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. दिल्लीच्या लाल किल्ला स्फोटामधील आणखी एक आरोपी जसीर बिलाल वाणी उर्फ दानिशला NIAनं अटक केलेली आहे. जसीर हा स्फोट घडवणाऱ्या दहशतवादी उमर उन नबीचा एक प्रमुख सहकारी होता असं सुद्धा NIAनं म्हटलंय. तर ते दोघे मिळून दिल्लीमध्ये मोठा बॉम्बस्फोट घडवून आणण्याची योजना आखत होते अशी माहिती सुद्धा समोर आली आहे. जसीर दहशतवादी कारवायांना तांत्रिक मदत करत होता, तो ड्रोनमध्ये बदल करत होता आणि दहशतवादी हल्ल्यांमध्ये वापरता येतील असे रॉकेट्स बनवण्याचा प्रयत्न सुद्धा करत होता. हे दहशतवादी हमास सारखेच ड्रोन्स आणि रॉकेट्स वापरून दिल्लीवर हल्ला करण्याचा कट रचत होते अशी माहिती सुद्धा तपासामध्ये समोर आली आहे. दिल्लीमधील लाल किल्ल्यासमोर झालेल्या स्फोटाच्या तपासामध्ये अनेक धक्कादायक गोष्टी आता समोर येत आहेत. दिल्ली स्फोट प्रकरणाशी कानपूरचं कनेक्शन असल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे, उघडकीस आलंय. स्फोटाचं प्लॅनिंग 2 ऑक्टोबरपासून सुरू झालं आणि 28 ऑक्टोबरला ते अंतिम टप्प्यामध्ये करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. लाल किल्ला परिसरामध्ये स्फोट घडवण्यासाठी सुरू केलेल्या कारवाईमध्ये नेपाळमधून खरेदी केलेले 7 सेकंड हँड मोबाईल वापरण्यात आलेले होते आणि यामध्ये एकूण 17 सिम कार्ड्स होते, त्यापैकी 6 कानपूरमधील होते. दिल्ली पोलिसांच्या विशेष कक्षानं डॉक्टर परवेजचा मेहुणा आणि कपड्यांच्या दुकानाचा मालक उस्मान याची 6 तास चौकशी केली आहे, परंतु अद्याप कोणतीही महत्त्वाची माहिती त्यांच्याकडून मिळाली नसल्याची माहिती आहे.
छत्तीसगडमधील विभागीय मुख्यालयामध्ये कॅफे पंडुम या कॉफी शॉपचं उद्घाटन करण्यात आलं. छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साई यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आल्याची माहिती आहे. बस्तरमध्ये नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केल्यानंतर त्यांना सन्मानजनक रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी हा उपक्रम सुरू करण्यात आला आणि या खास कॅफेमध्ये आत्मसमर्पण केलेले माजी नक्षलवादी, नक्षलवादी हिंसाचाराचे बळी ठरलेले लोक एकत्रितपणे काम करणार आहेत. हा उपक्रम नक्षलवाद्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि त्यांच्यासाठी स्थिर आणि प्रतिष्ठित उपजीविका निर्माण करण्यासाठी सुरू करण्यात आल्याची माहिती आहे.